मुदखेड भाजपा शहराध्यक्षपदी रामसिंग चव्हाण तर तालुका अध्यक्षपदी दत्तू देशमुख वाडीकर यांची निवड. दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी मुदखेड भारतीय जनता पार्टीच्या शहराध्यक्षपदी रामसिंग चव्हाण तर तालुकाध्यक्षपदी दत्तू देशमुख वाडीकर यांची नव्याने निवड करण्यात आली आहे. संघटन पर्व मोहिमेत ही नव्याने संधी मिळाली आहे. माजी मुख्यमंत्री खासदार अशोकराव चव्हाण, आमदार श्रीजयाताई चव्हाण, माजी आमदार अमिताताई चव्हाण यांचे कट्टर समर्थक म्हणून दोन्ही मंडळ अध्यक्ष सर्व परिचित आहेत. मुदखेड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे छोट्या खाणी कार्यक्रम प्रसंगी दोन्ही पदाधिकाऱ्यांच्या निवडीची घोषणा भाजपा जिल्हा अध्यक्ष किशोर देशमुख यांनी केली व नियुक्तीपत्र देण्यात आले. यावेळी मध्यवर्ती बँकेचे संचालक गोविंदराव पाटील शिंदे नागेलीकर, भाजपाचे जिल्हा महामंत्री प्रवीण गायकवाड, सभापती संजयराव देशमुख लहानकर, किशोर स्वामी, शामराव पाटील टेकाळे, भीमराव पाटील कल्याण, गांधीजी पाटील पवार, मारुती पाटील शंखतीर्थकर, विनोद पाटील चिंचाळकर, माजी नगराध्यक्ष सुनील शेटे, पंडितराव चव्हाण, अजय चव्हाण, नपचे माजी उपाध्यक्ष माधव पाटील कदम, उद्धवराव पाटील पवार, मारुती पाटील जाधव, बालाजी पाटील जाधव, गोविंदराव पाटील, बळी पाटील ढगे, रणजित पाटील डोलारकर, संजय सोनटक्के, संजय औलवार, बाळू पांचाळ, संजय चव्हाण, राजू बारतोंडे, सुनील चव्हाण, संजय कोलते, मनोज कमटे, कान्होबा बिस्मिल्ले, हरी बैनवाड, दीपक पाटील, कुणाल चौदंते, मुन्ना कांबळे, ऋषी पारवेकर, बालासाहेब देशमुख चिकाळेकर, बंडू भंडारे, संतोष सावंत, बबलू भाई, शिवा तोटेवाड, कोमल जयस्वाल आदींसह अन्य शहर व तालुक्यातील भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. फटाक्यांची आतिषबाजीत नूतन पदाधिकाऱ्यांचे कार्यकर्त्यांच्या वतीने उत्साहाच्या वातावरणात स्वागत करण्यात आले. राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते खासदार अशोकराव चव्हाण, आमदार ॲडव्होकेट श्रीजया चव्हाण, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, माजी आमदार अमिताताई चव्हाण यांच्या नेतृत्व मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पार्टीचे संघटन पुढील काळात सर्वांना विश्वासात घेऊन गतीने मजबूत करून, अशी प्रतिक्रिया भाजपाचे नूतन तालुकाध्यक्ष दत्तू देशमुख वाडीकर व शहराध्यक्ष युवा नेते रामसिंग चव्हाण यांनी दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार संजय कोलते यांनी केले, तर आभार मारुती पाटील शंखतीर्थकर यांनी मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी शहर व तालुक्यातील असंख्य भाजपा कार्यकर्त्यांचे प्रामुख्याने उपस्थिती होती.
भारतीय लोकशाहीमध्ये प्रमुख काँग्रेस, भाजप असे दोन पक्ष आहेत, पण संघटनात्मक निवडणुका आल्या की भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यात जाऊन कार्यकर्त्यांचं मनोगत ऐकून निवडणूक प्रक्रिया राबवून त्या निवडणुकीचा तपशील निवडणूक आयोगाकडे पारदर्शक दाखल करणारा भारतातला सर्वात मोठा पक्ष आहे. देशामध्ये मोदी आणि शहाजीच्या नेतृत्वात काम करत असताना महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय रवींद्रजी चव्हाण, आदरणीय अशोकरावजी चव्हाण, आपल्या भागातील आमदार आदरणीय श्री जयाताई चव्हाण, माजी आमदार राजूरकर साहेब या सर्वांच्या नेतृत्वात काम करत असताना कार्यकर्त्याला न्याय, कार्यकर्त्याला सन्मान मिळाला पाहिजे या भावनेनं काम करतात. भारतीय जनता पार्टी स्वर्गीय हेडगेवार साहेब, स्वर्गीय होळकर गुरुजी, स्वर्गीय दीनदयालजी उपाध्याय, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी, स्वर्गीय सर्वच श्यामाप्रसादजी मुखर्जी यांच्या विचारावर, त्यांनी दाखवलेल्या मार्गावर चालते. सुरुवातीला जनसंघ, नंतर जनता पार्टी आणि 80ला स्थापन झालेली भारतीय जनता पार्टी आज भारतातच नव्हे तर जगातला नंबर 1 पक्ष आहे. मागचे अध्यक्ष अतिशय सौभाग्यशाली आहेत की 2014 नंतर सत्ता परिवर्तन झाल्यावर त्यांना या पक्षाचं काम करण्याची संधी मिळाली आहे. राजकारणात पद मिळतील न मिळतील, पण राजकारणात काम करत असताना, या पक्षात काम करताना सेवा, समर्पण आणि त्याग, देव, धर्म आणि देशासाठी काम करायला मिळतं, हे भारतीय जनता पार्टीचं वेगळेपण आहे. आणि आजचे नवीन नूतन अध्यक्षही नशीबवान आहेत. एकीकडे देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, चव्हाण साहेबांचं नेतृत्व आहे आणि जिल्ह्यात अशोक चव्हाण, श्रीजयानंद ताई चव्हाण यांचं नेतृत्व आहे आणि वैभव आणि भारतीय जनता पार्टीचं संघटन पर्व आणि राज्य पर्व चालत असताना त्यांना अध्यक्ष होत आहेत. जेवढा आनंदाचा विषय आहे तेवढाच त्यांच्यावर जबाबदारीचा विषय आहे. आपण समजून घेतलं पाहिजे नव्या आणि जुन्या अध्यक्षांनाही की काम करत असताना प्रत्येकाची शैली वेगळी असते. जुना असा होता, नवा तसा होता असं म्हणण्यापेक्षा ही क्रिकेटची टीम आहे. 11 पैकी कुणीतरी एकच कॅप्टन होणार आहे. निवडला तो 11 पेक्षा सरस आहे म्हणून नाही, पण नेतृत्वाला त्यांना संधी दिल्यावर त्यांच्या नेतृत्वात काम करण्याची माझ्यासहित सर्वांची मानसिकता पाहिजे आणि सर्वांना सोबत घेऊन जायची त्या दोन्ही तालुका अध्यक्षांची मानसिकता आणि जबाबदारी आहे. त्यांनी प्रत्येकाला आपलं करून चालावं. शेवटी आपल्या भारतीय जनता पार्टीचा विचार आहे एकात्म भारत, प्रत्येक माणसाचा, शेवटच्या माणसाचा विकास, भौतिक विकास म्हणजे त्याची गरिबी, अज्ञान, शिक्षण तर दूर झालं पाहिजे, पण आध्यात्मिक विकास, त्याला आंतरिक समाधानही लाभलं पाहिजे. या विचारधारेवर चालणारा पक्ष पाहता पाहता आता भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त नोंदणी केलेली आहे. 1.5 कोटी प्राथमिक सदस्याची नोंदणी झाली, 1.5 लाख सक्रिय सदस्याची नोंदणी झाली आणि 1200 पैकी एका दिवसात 850च्या वर तालुका अध्यक्षाची निवड झाली. 22 तारखेनंतर जिल्हाध्यक्षाची निवड होईल, राहिलेल्या अध्यक्षांची 1-2 दिवसात निवड होईल आणि पुन्हा कार्यकर्ते जोमानं कामी लागतील. या नव नेतृत्वांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. सोबत सर्वांना सोबत घेऊन जाण्याची जबाबदारी सुद्धा सांगतो. मित्रांनो, पुढचा काळ हा कार्यकर्त्यांच्या निवडणुकीचा आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि आता कायद्यात बदल झाल्यामुळे कदाचित मार्केट कमिटी या सर्व इलेक्शन मध्ये चव्हाण साहेबांच्या नेतृत्वावर आम्हाला मोठा विजय संपादन करायला पाहिजे. महाराष्ट्रात जेव्हा नांदेड जिल्ह्याचं भारतीय जनता पार्टीचं नाव निघालं तर भाजपचा बालेकिल्ला नांदेड जिल्हा, नांदेड जिल्हा असा जयघोष झाला पाहिजे. एवढं काम आपण करावं अशी विनंती करतो आणि थांबतो. जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आज मी डिक्लेअर करतो की नांदेड सॉरी मुदखेड शहर मंडळ अध्यक्षपदी आदरणीय रामसिंगजी चव्हाण असं नाव आदरणीय विनोदरावजी चिंचाळकर यांनी घोषित केलेला आहे पक्षाचा आदेश घेऊन. आणि ग्रामीण भागात आदरणीय निवडणूक निर्णय अधिकारी राजूभाऊ यांनी दत्ता देशमुख यांचं नाव घोषित केलेलं आहे. सर्वांनी दोघांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवाव्यात अशी विनंती करतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
संदेश देणारे श्यामाप्रसाद मुखर्जी आणि चरलते चरलते चरलते, चालत राहा, चालत राहा, चालत राहा, कशासाठी तर या देशातल्या शेवटच्या माणसाच्या विकासासाठी चालत राहा, अशा प्रकारचा संदेश देणारे पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांना मी पहिल्या प्रथम या ठिकाणी मानाचा मुजरा करतो. उपस्थित मित्र, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मागच्या 6 महिन्यापासून लोकशाही पद्धतीवर विश्वास असलेल्या भारतीय जनता पार्टीनं पहिल्या प्रथम डिजिटल पद्धतीनं या ठिकाणी प्राथमिक सदस्यांची नोंदणी करून घेतली आणि ज्या सदस्यांना या ठिकाणी 50 किंवा 50 पेक्षा अधिकचे सदस्य नोंदवले, अशा सक्रिय सदस्यांची नोंद या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रात करण्यात आली. त्यानंतर पहिल्यांदा या ठिकाणी बूथ अध्यक्षांच्या निवडी झाल्या. गावागावामध्ये जाऊन बूथ अध्यक्ष निवडले गेले आणि त्या अध्यक्षांच्या मताने या ठिकाणी त्या सर्वांचं मत प्रदेशाचे शीर्षावंत नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, तसेच प्रदेशाचे अध्यक्ष बावनकुळे साहेब, तसेच प्रदेशाचे कार्यकारी अध्यक्ष श्री रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचबरोबर आपल्या राज्याचे लोकनेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब आणि या भागाच्या लोकप्रिय आमदार माननीय श्रीजयाताई चव्हाण साहेब, तसेच किनवटचे लोकप्रिय आमदार भीमरावजी केराम साहेब आणि जिल्ह्याचे अध्यक्ष आणि कोर कमिटीची या ठिकाणी मतं जाणून घेऊन या ठिकाणी मत जाणून घेतल्याच्या नंतर आमच्याकडून 3 नावं मागवण्यात आली आणि त्या 3 नावावर, मंडळाच्या अध्यक्षाच्या 3 नावावर प्रदेशाच्या कोर कमिटीत चर्चा झाली आणि चर्चा अंती त्या ठिकाणी लोकशाही पद्धतीनं ज्या नावाला जास्तीची पसंती मिळाली अशा नावावर भारतीय जनता पार्टीच्या शीर्ष नेतृत्वाने शिक्कामोर्तब केला आणि सर्व निवडणूक अधिकाऱ्यांना सांगितलं, जा आणि तालुक्यामध्ये ज्यांच्या नावावर एक मत झालं अशा व्यक्तींच्या नावाची त्या ठिकाणी अर्ज भरून घ्या आणि लोकशाही पद्धतीनं मंडळाचे अध्यक्ष घोषित करा, अशा प्रकारचा संदेश प्रदेशाच्या शीर्ष नेतृत्वाने दिला आणि त्याचाच परिपाक म्हणून सबंध महाराष्ट्रामध्ये आजच्या दिवशी या ठिकाणी मंडळाच्या अध्यक्षांच्या निवडी या ठिकाणी लोकशाही पद्धतीने घोषित केल्या जात आहेत. त्याचाच हा भाग म्हणून या ठिकाणी उपस्थित असलेले निवडणूक अधिकारी ग्रामीणचे राजाभाऊ राजेवार, शहराचे श्री विनोदजी चिंचाळकर या व्यासपीठाच्या समक्ष या ठिकाणी ज्या नावावर प्रदेश कार्यकारिणीने कोर कमिटीने समर्थन दिलेलं आहे, नावावर शिक्कामोर्तब केलेला आहे, अशा नावाची या ठिकाणी अर्ज भरून घेऊन घोषणा करतील. म्हणजे मित्रो, भारतीय जनता पार्टी हा देशातील एकमेव पक्ष आहे की ज्याचा लोकशाहीवर विश्वास आहे. प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष आणि नंतर जनता आणि किंवा मी, अशा प्रकारचा संदेश घेऊन भारतीय जनता पार्टी या देशामध्ये मार्गक्रमण करत आहे. त्या भारतीय जनता पार्टीचे आज जुने अध्यक्ष श्री बालाजीराव खटिंग असतील किंवा शहराचे अध्यक्ष संजयजी सोनटक्के असतील, त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये ज्या ज्या उत्तम जे जे उत्तम कामगिरी केलेली आहे त्या कामगिरीचा आलेख समोर ठेवून त्याच्यापेक्षा अजून उत्तम कामगिरी येणाऱ्या नवीन अध्यक्षांनी या ठिकाणी करायची आहे. बदल्याचा भाव या ठिकाणी मनामध्ये न ठेवता लोकशाहीमध्ये प्रत्येकाला या ठिकाणी मला अध्यक्ष व्हायचं आहे असं म्हणण्याचा अधिकार आहे. तेव्हा एखाद्या उमेदवारानं जर मला अध्यक्ष व्हायचं आहे असं म्हणून जर या ठिकाणी नाव दिलं असेल तर अशा पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन पुढचं मार्गक्रमण येणाऱ्या नवीन नूतन अध्यक्षांना करावं अशा प्रकारचे विचार भावना व्यक्त करतो. आणि मित्र, माझं मनोगत या ठिकाणी संपवतो आणि होणाऱ्या दोन्ही मंडळाच्या अध्यक्षांना मी भारतीय जनता पार्टी नांदेड उत्तर जिल्ह्याच्या वतीनं मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
आज आपली मुदखेड तालुका भारतीय जनता पार्टीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपल्या निवडीच्या अनुषंगानं आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज माझी बीजेपी तालुका अध्यक्ष, मंडळ अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याच्यामध्ये माझे श्रेय माझे नेते आदरणीय माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचे आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय माझ्या मातृतुल्य अमिताभाभी चव्हाण आणि आपल्या मतदारसंघाच्या लाडक्या आमदार श्रीजया दिदी चव्हाण यांनी मला एक खूप मोठी संधी दिली आणि या संधीचा मी 100% सोने केल्याशिवाय राहणार नाही. आणि मी एक सामान्य कुटुंबातून समोर आलेला कार्यकर्ता आहे. मला राजकीय पार्श्वभूमी काही नाही. माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातून समोर आलेल्या कार्यकर्त्यावर त्यांनी, साहेबांनी, पक्षांनी, आदरणीय बावनकुळे साहेब, आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि आपले सर्व पक्षश्रेष्ठी यांनी सर्वांनी माझ्यावर जबाबदारी टाकली. मी कुठेही कमी पडणार नाही याच्या निमित्तानं सांगतो आणि कशाचंही हे करणार नाही समजा त्याच्याबद्दल. आणि माझ्यावर एवढी मोठी जिम्मेदारी दिली, माझ्यावर एवढा मोठा विश्वास दाखवला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार मानतो.
आज मंडळ अध्यक्ष, शहर मंडळ अध्यक्ष म्हणून माझी निवड आदरणीय प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब, कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, आदरणीय आमदार श्रीजयाताई चव्हाण, माजी आमदार अमिताताई चव्हाण, माजी आमदार अमरनाथ राजूरकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला मंडळ अध्यक्षची संधी मिळालेली आहे. आताच नुकते जिल्हाध्यक्ष किशोरभाऊ देशमुख यांनी आपल्याच माध्यमातून मंडळ अध्यक्षाचं पत्र माझ्याकडे सोपविलेलं आहे. मी आतापर्यंत 3-4 शहरामधले शहर अध्यक्ष बघितलेले आहे. आदरणीय माधव पाटील कदम हे शहर अध्यक्ष होते पूर्वी मी काँग्रेसमध्ये असताना. नंतर मी भाजपमध्ये आल्यानंतर आदरणीय पप्पू अण्णा सोनटक्के हे शहर अध्यक्ष होते. आता परत मला त्या पदावर बसायची संधी मिळालेली आहे. मी जे काही गोष्टी पाहिलेल्या आहेत, मी माझ्या कार्यकाळात कुठलाही गट तट किंवा माझ्यामुळं भाजप पक्षाला किंवा आपल्या आमदाराला फटका बसेल असं मी कधीच करणार नाही किंवा वागणार नाही. हे गटतट संपवून भारतीय जनता पार्टीला कशी एकता भेटेल आणि जास्तीत जास्त संख्येने भाजपाकडे लोक कसे वळतील, जे लोकांनी निरेटिव्ह पसरवलेलं आहे की भाजप एक धर्माला, एक समाजालाच मानते आणि एक धर्म एक समाजाला मानत नाही, ते एक लोकांच्या मनातून भ्रम काढून भाजपाला जास्तीत जास्त संख्या आणि जास्तीत जास्त कार्यकर्ते जोडण्याचा मी प्रयत्न करेन.
मुदखेड तालुका ग्रामीण व मुदखेड शहर नूतन तालुका अध्यक्षाच्या निवडीप्रसंगी आम्हा सर्वांचे मार्गदर्शक व आलेल्या सर्व जे मार्गदर्शक, जे नेते मंडळी व तालुक्यातून आलेले सर्व, ग्रामीण भागातून व शहरातून आलेले सर्व या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व अशोकरावजी चव्हाण साहेब प्रेम करणारे सर्व या ठिकाणी कार्यकर्ते, मला या ठिकाणी खरंच आदरणीय स्वामी साहेब या ठिकाणी आनंद होतो की एका एवढ्या मोठ्या देशाच्या जे पक्ष आहे आज नंबर 1, त्या पक्षाचा तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष आमच्या जवळील मित्र, या ठिकाणी आमचेच युवक सहकारी. या ठिकाणी कधीही आम्ही या ठिकाणी हे केलं नव्हतं की एवढं मोठं पद आम्हाला या ठिकाणी भेटेल, परंतु आदरणीय या भागाचे नेते, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व नांदेड जिल्ह्याचे भाग्यविधाते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब, या ठिकाणी आमच्या लाडक्या भाभी आदरणीय अमिताताई चव्हाण, आमचे या ठिकाणी लाडक्या आमदार आदरणीय श्रीजयाताई चव्हाण व आमचे युवकांचे मार्गदर्शन आदरणीय अमरभाऊ राजूरकर व पक्षश्रेष्ठींनी सर्वांनी या ठिकाणी आमचे मित्र दत्तू देशमुख वाडीकर व दुसरे आमचे युवक मित्र रामसिंग चव्हाण यांना या एवढ्या मोठ्या पक्षाची मुदखेड तालुका व शहराची काम करण्याची संधी दिल्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक, मी माजी विधानसभा अध्यक्ष या नात्यानं सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, मनपूर्वक धन्यवाद देतो व या निवडीसाठी आलेले सर्व ज्येष्ठ नेते मंडळीचे सुद्धा मी या ठिकाणी मनपूर्वक धन्यवाद देतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी जाहीर संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.